जय श्रीराम मित्रांनो, उद्या बावीस जानेवारी आणि उद्या अयोध्येमध्ये रामलल्लाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे आणि त्यानिमित्तानं संपूर्ण भारतवर्षामध्ये सर्वत्र प्रभू श्रीरामांची पूजा मोठ्या उत्साहानं केली जाणार आहे. त्याच पद्धतीनं आज आमच्या या घालवाड गावात उद्या बावीस जानेवारी रोजीचं कार्यक्रम, त्याचं नियोजन इथे या मुली अगदी उत्साहानं करत आहेत. या ठिकाणी उद्याच्या कार्यक्रमामध्ये प्रभू श्रीरामांची भव्य अशी दिंडी आम्ही काढणार आहोत आणि त्या दिंडीमध्ये अगदी पारंपरिक वाद्याचं समावेश असणार आहे त्यामध्ये. तर ह्या मुली या ठिकाणी लेझिमचं प्रॅक्टिस करत आहेत. दुसरीकडे बाकीच्या मुली बाकीच्या कोणत्या तरी खेळाचं प्रात्यक्षिक सुरू आहे त्यांचं. तर उद्याचा हा सोहळा अगदी भरगच्च आणि भक्तिमय वातावरणात पार पडणार आहे आणि आमचे व्हिडिओ असेच पाहत राहा आणि उद्या तुम्हाला याच्यापेक्षाही छान असा वातावरणातला व्हिडिओ तुम्हाला नक्की पाहायला मिळेल. जय श्रीराम.
जय श्रीराम. उद्या बावीस जानेवारी रामलल्लांच्या मूर्ती मूर्तीची अयोध्येमध्ये प्रतिष्ठापना होणार आहे. त्यासाठी भारतभर लोकांनी उत्सव साजरे ठेवले आहेत. तरी पण तुम्ही आपल्या मना मनाने व सग सर्व लोकांनी त्यात भाग घेतला पाहिजे. आमच्या गावातही आम्ही खूप मोठा उत्सव साजरा के करणार आहोत. त्यासाठीच आम्ही इथे प्रॅक्टिस करत आहे. पुन्हा एकदा सर्वांना जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम.